चंदूभैयांचे तंगड्या तोडू सुशीलकुमार पावरा. धडगावच्या बाजारात चंद्रकांत रघुवंशीच्या फोटोला बिरसा फायटर्सने जोडे मारले. धडगाव प्रतिनिधी. आदिवासी नेते तथा माजी क्रीडा मंत्री मा पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या व आदिवासी समाजात तेढ निर्माण करणाऱ्या श्री चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना शिंदे गट नंदुरबार यांच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स संघटनेकडून पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे धडगाव यांना देण्यात आले. त्यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, नाशिक विभागीय अध्यक्ष विजय पावरा, तालुकाध्यक्ष सुनील तडवी, तालुका सचिव मुकेश पावरा, जयसिंग तडवी, गौतम वसावे, भीमराव पावरा, किरण पावरा, मोजा पावरा, मुकेश पावरा, विलास वसावे आदी असंख्य बिरसा फायटर्स कार्यकर्ते उपस्थित होते. नीम का पत्ता कड़वा है, चंदू भैया भडवा है, चंदू भैया चलो जाव, या चंदू भैयाचे करायचे काय, खाली डोक वर पाय, चंदू भैयाला उलटा टांगा, चंदू भैया मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा देत बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांनी धडगावच्या बाजारात चंद्रकांत रघुवंशीच्या जोडे मारून निषेध व्यक्त केला. आम्ही चंद्रकांत रघुवंशीच्या तंगड्या तोडू, फिरायच्या लायकीचा राहणार नाही, असा जाहीर इशारा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी चंद्रकांत रघुवंशीला दिला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.
Chandubhaiya Chandrakant Raghuvanshi, परप्रांतीय नेते, जो बिहार मध्य प्रदेशमधून येऊन आमच्याच जिल्ह्यामध्ये, आमच्याच भागात येऊन आमच्याच आदिवासी नेत्यांना, आमच्याच आदिवासी बांधवांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देतो. या चंदूभैया भडव्या दलालचा आम्ही समस्त आदिवासी समुदाय तालुका धडगावतर्फे आज जोडा मारून जाहीर निषेध व्यक्त करतो. हा जिल्हा आमच्या आदिवासींचा आहे, आमच्या आदिवासी बापाचा आहे. हा कुणा चंदू भैया सय्याच्या बापाचा नाही, हे आम्ही या चंदूभैयाला इशारा देतो. या चंदूभैयाने आमचे आदिवासी नेते, माजी मंत्री जे या जिल्ह्यातले रहिवासी आहेत, त्या पद्माकर दादा वळवी यांना तुम्हाला नंदुरबारमध्ये फिरू देणार नाही अशी धमकी दिलेली आहे. या धमकी देणाऱ्या या दलाल बडव्याचा आज आम्ही जोडे मारून इथं निषेध नोंदवत आहोत.
हा दलाल बडवा कुठून तरी आला आणि आमच्या आदिवासी बांधवांवरती दादागिरी दाखवतो. ही दादागिरी आम्ही आदिवासी बांधव कधी बी खपवून घेणार नाही. या चंदूभैयाच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण आदिवासी समाज संतापलेला आहे. आदिवासी समाजामध्ये तेढ निर्माण करणारा आणि आदिवासी समाजाला हा गुलाम समजतो, या चंदूभैयाचा आज आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आमचे पद्माकर दादा आमच्या आरक्षणाच्या बाबतीत बाजू मांडत होते. ते आमच्या समाजाचे अभ्यासक आहेत, कायदेतज्ञ आहेत. ते काय चुकीचं बोलले नाहीत. ते असं बोलले की मुख्यमंत्र्यांनी फक्त आपल्या अधिकाराचा वापर करावा, असंवैधानिकरित्या धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये, रस्त्यासारखे पुलासारखे आरक्षण वाटू नये, असं आमचे पद्माकर दादा बोलले. ते काय चुकीचे नाही बोलले. त्यांच्या बोलण्याचा आम्ही आदिवासी समाजातर्फे समर्थन करतो आणि या चंदू भैया भडव्याचा आम्ही जोडव मारून इथं निषेध व्यक्त करतो. आदिवासी आरक्षणाच्या बाबतीमध्ये संपूर्ण आदिवासी समाज
आदिवासी समाजाविरोधात जो कोणी बोलेल त्याचा असा जाहीर निषेध करण्यात येईल, त्याला जोडे मारण्यात येईल. म्हणून आदिवासी समाजाविरुद्ध, आदिवासी आरक्षणाविरुद्ध कोणीही बोलू नये. जर कोणी बोलेल त्याला आम्ही असे जोडे मारून आम्ही त्यांचा निषेध करू. जय आदिवासी, जय बिरसा फायटर.